जय भारत जय संविधान. रावेर तालुक्यातील वाघोदा खुर्द येथील रहिवासी असलेले वसंत भास्कर शिंदे एक प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये ज्वारी या पिकाचं खरीप हंगामाचं चांगलं उत्पादन घेतल्यामुळे त्यांचा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आणि एक अभिमानाची गोष्ट आहे की त्यांची घरची परिस्थिती अगदी नाजूक असून सुद्धा त्यांनी शेतामध्ये एक चांगल्या प्रकारची ज्वारीची लागवड करून कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. शिंदेजी, आपलं TV24 National News मध्ये हार्दिक अभिनंदन. शिंदेजी, एक महत्वाचा प्रश्न असा की आपला राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या महाराष्ट्र राज्यामध्ये आपला प्रथम क्रमांक आल्यानंतर आपली निवड कशी झाली? ज्वारी या पिकाची लागवड केल्यानंतर आपला खरीप हंगामाच्या ज्वारी या पिकाच्या लागवडीसाठी प्रथम क्रमांक आलेला आहे, याची निवड कशी झाली, काय सांगाल थोडक्यात?
याची निवड अशी झाली साहेब की माझ्याकडे कृषी अधिकारी येतात आमच्या गावात आल्यानंतर. मग राजेंद्र प्रभाकर कोंडे हे आमचे कृषी अधिकारी आहे.
कृषी अधिकाऱ्यांचं नाव काय?
त्यांनी मला सांगितले की दादा तुम्ही ज्वारी पेरा आणि मी मार्गदर्शन करतो तुम्हाला. त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी ज्वारी पेरली. बियाणं होतं जे के ज्योती. ते पेरल्यानंतर साधारणतः मी 25 जूनला पेरणी केली ट्रॅक्टरवर. ट्रॅक्टरवर पेरणी करता करताच मी एक एकरी एक पोतळी मी 10-26ची टाकली आणि नंतर माझं थोडं नशीब की 26 तारखेला पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे 4च दिवसात त्याची उगवणशक्ती एकदम जोरात निघाली. ते उगवणशक्ती झाल्यानंतर मग मी एक 8-10 दिवस गेल्यानंतर मी त्याची इरवणी केली आणि इरवणी केल्यानंतर मग बाया पाठवून कचरा वगैरे काडी कचरा काढून घेतला, तण वगैरे. आणि
बरं, आपल्याकडे शेती किती आहे शिंदेजी?
माझ्याकडे 4.5 एकर शेती आहे.
म्हणजे 4.5 एकर क्षेत्रामध्ये म्हणजे किती क्षेत्रामध्ये आपण लागवड केलेली होती ज्वारीची?
हां, मी ही 2 एकरामध्ये केलेली होती.
2 एकर क्षेत्रामध्ये आपण लागवड केल्यानंतर त्याच्यावरती प्रायोगिक तत्वामध्ये म्हणजे सर्कल जे आहेत आपले कृषी अधिकारी, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण एक चांगल्या प्रकारचं लागवड करून त्याच्या काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी त्यांच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही भरून काढल्यात आणि आपला प्रथम क्रमांक आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर एक महत्वाचं की आपलं आता आपण राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आपला, तर आपलं याच्या पुढे भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
व्हिजन काय साहेब, आता पहिल्यांदा मला हा राज्यस्तरावर पुरस्कार मिळाला. या पुरस्कारामुळे तर मी एवढा आनंदी झालो की मी स्वप्नात सुद्धा असं आलं नव्हतं की बाबा मला हा पुरस्कार मिळेल. पण मग आता पुरस्कार मिळाल्यानंतर असं वाटतं की बा आपण याच्या पुढे आणखी मेहनत करायची. ज्या ज्या त्रुटी असतील किंवा ज्या ज्या चुका झाल्या असतील तर त्या कृषी अधिकाऱ्याकडून सुधरून घ्यायच्या आणि याच्यापेक्षाही पुढे की बा भारतात आला नंबर तर आपलं जीवन स्मरणीय झाला अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे आपल्याचा जो राज्य स्तरावर तो आपला प्रथम क्रमांक आलेला आहे, तर आपला देशावरती कसा येईल, देशामध्ये कसा येईल यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार. बरं, एक महत्वाचं की एक आपला पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक अव्वल म्हणजे प्रथम क्रमांक मिळालेला आपल्याला आणि एक चांगल्या प्रकारचा आपण शेतामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करून एक मेहनत चांगल्या प्रकारची घेतलेली आहे आणि आपण ज्वारीची लागवड करून एक चांगल्या प्रकारचा शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं आपण या माध्यमातून एक काय संदेश द्याल, काय आदर्श, काय आपण शेतकऱ्यांना एक काय आवाहन करणार?
शेतकऱ्यांना मी एकच आव्हान करणार की बाबा सर्व शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी शेती करताना सर्व त्रुटी किंवा काय जे बारीक सुरीक गोष्टी असतील ते लक्षात घेऊन शेती करायची आणि दरवर्षी कृषी खात्यामार्फत जे पीक पद्धतीचे आयोजन केलं जातं त्यात तुम्ही सर्वांनी सहभागी व्हायचा फॉर्म भरून आणि आपापल्या शेतात जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
आज या ठिकाणी संदीप शिंदेजींनी एक चांगल्या प्रकारचा शेतकऱ्यांना एक दिलासा दिलेला आहे, चांगल्या प्रकारचा संदेश, एक मेसेज त्यांनी दिलेला आहे. एक आदर्श, त्यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घ्यावा असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. बरं शिंदेजी, एक महत्वाचा प्रश्न असा की आपला राज्यामध्ये एक प्रथम क्रमांक मिळालेला आहे, पूर्ण महाराष्ट्र स्टेटमध्ये आपल्याला अव्वल प्रथम क्रमांकाचा दर्जा मिळाल्यानंतर आपलं याचा जो दर्जा मिळाला, एक भारदस्त आपल्याला प्रथम क्रमांकाचा तो पुरस्कार मिळालेला आहे, तर याचा श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
हां, याचं श्रेय कसं आहे साहेब की मी जेव्हा लहान होतो तेव्हा लहानपणापासून 20 वर्षापासून माझे वडील बंधू होते श्री पुंडलिक भास्कर शिंदे, तर ते सुद्धा शेती करत होते. त्यांनी मला या शेतीची गोडी लावली आणि शेतीमध्ये सर्व माहिती दिली, बाबा शेती कसल्या पद्धतीने करायची, शेतीचं उत्पन्न कसं काढायला पाहिजे, शेतात जायला गेल्यानंतर काय काय करायला पाहिजे, आधी बियाण्याची तुम्ही हे घ्यायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे की कुठलं बियाणं चांगल्या पद्धतीचं येतं. आणि दुसरी गोष्ट की बाबा कृषी अधिकारी जे आहे ते राजेंद्र प्रभाकर कोंडे, त्यांचंही मला योग्य मोलाचं मार्गदर्शन होतं आणि ते सदैव माझ्यावर येतात. तर माझं हे श्रेय आधी सर्व गावकऱ्यांना आणि नंतर मग माझे वडील बंधू आहे पुंडलिक भास्कर शिंदे आणि कृषी अधिकारी राजेंद्र प्रभाकर कोंडे या दोन लोकांना मी श्रेय देतो.
अतिशय सविस्तर अशी माहिती शिंदेजींनी दिलेली आहे आणि एक भारदस्त एक म्हणजे आज महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यांचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे घ्यावा आणि त्यांनी सांगितलेला जो संदेश आहे तो प्रत्यक्ष कृतीत आणावा असं मी या TV24 National News तर्फे आवर्जून शेतकऱ्यांना सांगतो. आणि ते चांगल्या प्रकारचं त्यांना एक त्यांनी एक चांगल्या प्रकारचा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आता देश पातळीवर भारत देशामध्ये कसा नंबर येईल यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहणार आहेत. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहेत. आपल्या याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी.
घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी शिंदेजींनी मारलेली आहे. आपल्या अख्ख्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. यशाच्या गौरीशंकर त्यांनी गाठलेला आहे. आपल्या TV24 National News तर्फे त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.